भेंडी साला.
का भेंडी साला? अरे काय ही भाषा बदल झाली की तुझी?
मला बोलतो का रे भेंडी?
का काय झालं?
का बोलतो?
काय बोलतोस म्हणजे?
अरे मी बॉम्बेला असतो ना, बॉम्बेला.
म्हणजे तो हा मुंबईला असतो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मुंबईला नाही, बॉम्बेला असतो, बॉम्बेला.
अरे बॉम्बे आणि मुंबई एकच झालं.
हो का?
हो.
बर.
सगळे का तिकडे जाऊन बदलच केलं का?
अरे भरपूर बदल झाला.
गावच्या भाषेत सुद्धा तुझ्या बदल झाला.
अरे मोठ्या कंपनीत कामाला आहे.
कसल्या?
500 मजूर माझ्या हाताखाली कामाला आहे.
म्हणजे तुझ्या हाताखाली 500 मजूर काम आहेत?
हो.
असली कसली कंपनी आहे रे तुझी?
मोठी कंपनी.
कसली?
मुंबईत स्टँडवर जा माझी कंपनी.
बरोबर आहे.
मुंबईत कोणत्या ठिकाणी जा माझी कंपनी.
अरे मोठा बिझनेसमॅन झालास तू.
मोठी कंपनी.
अरे पण कंपनी कसली?
भजे कंपनी.
तुझ्या बाण भजी भज्याची कंपनी ती कर.
ते भज्याचं गाड्या आहेत ना भजे.
हा हा, म्हणजे 100-500 तुझ्या 200-300 250 गाड्या आहेत, 100-500 लोक कामाला आहेत ना का?
हा हो.
अरे पण एवढं गाव सोडून गेलास पण चांगली सुधारणा केलीस बरं का.
अरे भरपूर सुधारणा केली. पण सचिन कसं आहे माहितीये का, आपली मराठी भाषा कशी आहे?
कसं आहे,
गावठी
वळवळ तिकडे वळते आणि पळवळ तिकडे पळते, बरोबर आहे.
पळते. गावठी भाषा आपली कशी आहे?
हा एक नंबर, एक नंबर.
गावठी भाषेला वजन आहे.
मुंबईला जरी गेला असशील सनी तरी गावची भाषा विसरला ह्याचा मला अभिमान वाटतो बरं का.
हा. आता हिंदी भाषेला वजन नाही, इंग्लिश भाषेला वजन नाही, आहे का?
कसला वजन नाही. होय.
कन्नड भाषेला वजन नाही, पण मराठी भाषेला जे वजन आहे ते कुठल्याच भाषेला नाही.
नाही नाही नाही, वजन नाही नाही, बरोबर आहे तुझं.
आता तुम्ही याला काय म्हणता, याला काय म्हणता?
हे जेवण करतो
अरे ढिल्ल झालं, ढिल्ल.
म्हणजे ते ढिल्ल झालं.
वजनात बोलायचं.
वजनात कसं बोलायचं?
काय म्हणता याला?
जेवण करतो म्हणजे कसं?
ढिल्ल झालं, वजनात बोलायचं. भाकर खातोय.
हा भाकर खातो.
हा.
अरे सुधारला सुधारलाच घरी लागा.
आता याला जाताना काय म्हणता?
आला घेऊन जातो म्हणजे ढिल्ल झालं.
अरे ढिल्ल झालं. हो.
मग कसं म्हणलं पाहिजे?
मोतायला जातोय.
मुतायला जातोय. बरोबर आहे, बरोबर आहे. वजन आहे, मराठी भाषेत वजन आहे.
आहे का नाही आपली गावठी भाषा?
हा बरोबर आहे.
आता ह्याला जाताना काय म्हणता?
काय नाही बाबा, संदेशला जातोय असं म्हणजे हे ढिल्ल झालं.
अरे ढिल्ल झालं, ढिल्ल. हा.
हे कसं म्हणायला पाहिजे?
हा गायला जातोय.
हागायला जातोय.
हा.
आला का वजन आहे बरं का तुझ्या भाषेत.
आणि मी बोललो ना, हा गायला जातोय,
हा म्हणजे तू बोललास हागायला जातो.
त्यावेळी तुम्ही दोघा ठिकाणी काय म्हणायचं?
काय म्हणायचं, काय म्हणायचं?
खायला जातोय.
तू हागायला जा, आम्ही खायला जातो. यासाठी आम्हाला बोलवलं श्री.
जाऊ दे बाबा, थोडीशी टिंगल केली. काय विचार?
म्हणजे रात्र थोडी सोंग फार जास्त नको आहेत.
बर,
तमाशा ठरवा जायचं. पाठदिशी सांग कुणाचा तमाशा ठरवा जायचं.
तमाशा ठरवायचा आहे.
ए लगा, तरसंदे गावात तमाशा आलाय. मग अशीच तमाशा आला, त्यांची आवरावरी चालली होती, कानात बांधाबांधी चालली होती.
अनाथ बांधाबांधी चालली होती.
आता म्हटलं डायरेक्ट आज शिरलो तर पोटा पोटाला हानते.
अरे चप्पल बुटानं हंतेल.
आहे का नाही?
हा.
म्हणून असा कडन आत गेलो.
कडन आत गेलास.
कानात बांधली होती.
कणात बांधली होती.
आणि जशी कानातीच्या कडेनं गेलो, कानात हळूच वर केली.
गेलास, हळूच वर केलीस.
आणि जशी का कानात वर केली, आज पण ओळखीचं दिसतंय का बघायचं.
अरे वा, बघायसाठी
जशी का कानात वर केली, आज बघती तर काय तमाशातल्या बायका दाड्या करत होत्या.
वर केली. काय झालं? तुझ्या आईला तुझ्या इकडे बाया दाड्या करत नव्हत्या.
मग ती काय?
अरे बाबा, मेकअप करत होत्या.
हा, मला कळालं.
काय?
मी कवर बसलो.